जामनेरात काँग्रेसला मोठा झटका! माजी तालुकाध्यक्ष शंकर राजपूत यांचा भाजपात पक्षप्रवेश. जळगाव जिल्हा प्रतिनिधी बाळू वाघ, जामनेर. आज जामनेरच्या राजकारणात मोठी हालचाल पाहायला मिळाली. काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष शंकर राजपूत यांनी आज अधिकृतपणे भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश राज्याचे मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाला भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. शंकर राजपूत यांनी यावेळी बोलताना सांगितले की, जामनेरमध्ये विकासाची गती आणि जनतेसाठी करण्यात येणारे काम पाहून मी भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वावर माझा पूर्ण विश्वास आहे. भाजप प्रवेशानंतर शंकर राजपूत यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. या प्रवेशामुळे आगामी स्थानिक राजकारणात नवे समीकरण तयार होण्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे.